श्रीराम समर्थ. श्रीसमर्थ चरित्रामृत भाग क्रमांक 2. श्रेष्ठांचा व नारायणाचा जन्म. शके 1527 विश्वावसुनाम संवत्सरात मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीस ज्येष्ठ पुत्राचा जन्म झाला. सौ राणूबाईंनी गंगामातेला मला पुत्र झाल्यास तुझे नाव ठेवीन असा नवस केला होता. त्याप्रमाणे ज्येष्ठ पुत्राचे नाव गंगाधर असे ठेवले. पुढे काही दिवसांनी सूर्याजी पंतांनी गंगाधराला श्री एकनाथ महाराजांच्या पायावर घातला. तेव्हा नाथांना अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी त्याला पोटाशी धरले. ते पंतांना म्हणाले, पंत, हा तुमचा मुलगा श्रीरामभक्तिपरायण होईल, याला तुम्ही श्रेष्ठ म्हणत जा. श्रेष्ठांच्या जन्मानंतर 3 वर्षांनी शके 1530मध्ये चैत्र शुद्ध नवमी रामनवमी या शुभदिनी माध्यानकाली दुसऱ्या पुत्राचा जन्म झाला. पंतांनी त्याचे नाव नारायण असे ठेवले. नारायणास पैठणास नेले. नारायणाला श्री एकनाथ महाराजांच्या पायावर घालावा म्हणून सूर्याजी पंतांनी त्याला पैठणास नेले. या मुलाला पाहताच श्री एकनाथ महाराज आपण होऊन सामोरे आले. आपल्या कार्याचा भार पुढे चालवण्यास श्रेष्ठ व नारायण याखेरीज दुसरे कोणीही दिसेना. ती जबाबदारी उभय पुत्रांवर टाकून श्री एकनाथ महाराजांनी शके 1531 सौम्य नाम संवत्सरात फाल्गुन वद्य षष्ठीस आपले अवतार कार्य समाप्त केले. श्रेष्ठांना अनुग्रह. श्री एकनाथ महाराजांचा आशीर्वाद मिळाला खरा, पण सद्गुरूंकडून मंत्रोपदेश मिळाल्याखेरीज भक्तिमार्ग सुलभ होत नाही. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय धरावे ते पाय आधी, या उक्तीप्रमाणे सद्गुरू प्राप्ती व मंत्रोपदेश मिळावा म्हणून श्रेष्ठ तळमळू लागले. एक दिवस धीर धरून त्यांनी पंतांना अनुग्रह देण्याविषयी विचारले. पंत म्हणाले, मंत्रोपदेश द्यावा कसा याचा मला काहीही अनुभव नाही. पोहणाराच गुचक्या खातो तो दुसऱ्यास कैसा काढू पाहतो. अनुभवाविण प्रचिती देतो ते व्यर्थची जाणावे. अनुभवाविण ज्ञान ते श्वानाचे वमन, भले तेथे अवलोकन कदापि न करीती. आपल्या देवघरात श्रींच्या मूर्ती आहेत, त्यांची सेवा करून त्यांच्याकडून अनुग्रह घ्यावा हे जास्त बरे. श्रेष्ठांना ते पटले व त्यांनी गावातल्या मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुती कवचाचे पाठ करायला सुरुवात केली. 10 दिवस निघून गेले. 11व्या दिवशी मारुतीच्या मूर्तीभोवताली तेजोवलय निर्माण झाले व त्यातून श्री मारुतीराय प्रत्यक्ष प्रकटले. देवाच्या सख्यत्वाकारणे आपले सौख्य सोडून देणे, अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. शरीर वेचण्यास सिद्ध झालेल्या श्रेष्ठांकडे पाहून मारुतीराय कळवळले. त्यांनी त्यांच्या पाठीवर हात फिरवला व काय पाहिजे म्हणून विचारले.
मारुतीराय प्रसन्न होताच परमवैराग्यशाली श्रेष्ठांनी सांगितले, मला फक्त मंत्रोपदेश हवा आहे. श्री मारुतीराय आनंदले व त्यांनी श्रीरामाचे ध्यान करताच श्रीरामचंद्र प्रकटले. त्यांनी श्रेष्ठांचे नाम रामी रामदास असे ठेवून त्यांना त्रयोदशाक्षरी मंत्राचा अनुग्रह दिला आणि ते अंतर्धान पावले. गाभण गाईचे दूध काढले. एके दिवशी नारायणाने आईजवळ दूध मागितले. सर्व जनावरे रानात गेली होती. एक गाभण गाय गोठ्यात होती. नारायणाने दुधाचा हट्ट धरला. आई म्हणाली, रानातून गाई घरी आल्यावर मग धार काढून दूध देईन. तुला दूध आत्ताच हवे असेल तर गोठ्यातल्या गाईची धार काढून घे. नारायण गोठ्यात गेला. गाईच्या अंगावर थाप टाकली व 4 शेर दूध काढून तो घरात आला. आई, हे बघ दूध, गोठ्यातल्या गाईने दिले हां. हे ऐकून मातुश्रींना फार आश्चर्य वाटले. पोते पळवले. एक दिवस नारायण हिंडता हिंडता एका शेतात गेला. तेथे जोंधळ्याची मळणी चालली होती. काही पोती भरून ठेवली होती. शेतकरी बुवा, या पोत्यामध्ये काय आहे असे नारायणाने विचारले. शेतकरी म्हणाला, जोंधळा आहे. नारायण म्हणाला, यातलं एक पोतं मी घरी नेऊ का? शेतकरी म्हणाला, उचलत असेल तर ने, तू बामणाचं शळपट पोर. इतके ऐकताच नारायणाने एक पोते सहज लीलेने पाठीवर घेतले. ज्याप्रमाणे मारुतीने द्रोणागिरी हा हा म्हणता आणला व नेला, त्याप्रमाणे नारायणाने पोते घरी पळवले व घरात आणून टाकले. शेतकरी त्याच्या पाठोपाठ घरी आला. राणूबाई, ए राणूबाई अशी त्याने मोठ्याने हाक मारली. राणूबाई बाहेर आल्या. का रे ओरडतोस बाबा असे म्हणाल्या. काय सांगू आई, तुझ्या लेक्यानं हा हा म्हणता जोंधळ्याचं पोतं पळवून आणलं असं शेतकरी म्हणाला. नारायणाने सांगितले, शेतकरी बुवा, पोतं काही पळवून आणलं नाही मी. तुम्ही म्हणाला जा घेऊन ते पोतं. शेतकरी उठला व त्याने पोते उचलून पाठीवर घेतले. तितक्यात दुसरे पोते खाली निघाले. ह्यो काय चमत्कार, दुसरं पोतं इथं कुठून आलं असं म्हणून पाठीवरचं पोतं त्याने खाली टाकलं व खालचे पोते तो उचलू लागला. तो तिसरे आहेच. हे पाहून शेतकरी चकित झाला. राणूबाईचा ल्योक देव माणूस हाय असं म्हणून एक पोतं घेऊन तो घरी गेला व बाकीची पोती अदृश्य झाली. विश्वरूप दर्शन. एकदा सौ राणूबाई ताक करून लोणी काढीत होत्या. इतक्यात नारायण तेथे आला. आई, मला लोणी दे असे म्हणाला. आई म्हणाली, थांब देते. नारायणाला दमच नाही. त्याने लोण्याच्या भांड्यात हात घालून लोणी तोंडात भरले. आईला राग आला. नारायणा थांब, तुझ्या श्रीमुखात मारते असे म्हणताच नारायणाने गळा काढला.
त्याच्या मुखाकडे पाहता तो राणूबाईस विश्वरूप दर्शन झाले. त्यांचे डोळे दिपले व त्या दचकून मागे सरल्या. गहूच गहू. घरात काही कमी पडले आहे असे कानी येताच नारायण तत्काळ उपाययोजना करीत असे. एकदा घरातले धान्य संपुष्टात आले होते आणि श्री रामरायाचा उत्सव जवळ आला होता. श्री रामरायाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून अन्न संतर्पण करायचे होते, पण हे कसे जमणार म्हणून पंत काळजीत होते. नारायणाला हे समजले तो आईला म्हणाला, आई, गहू कसे मिळणार हीच काळजी आहे ना तुम्हाला? आपण कोठारात पाहू किती गहू आहेत ते. सौ राणूबाई म्हणाल्या, अरे नारायणा, फार गहू नाहीत कोठारात. मी परवा पाहिले तर टोपलीभर सुद्धा नव्हते. नारायण म्हणाला, मी पाहतो किती गहू आहेत ते. तो अंबारात उतरला आणि त्याने पहिली टोपली भरली व बाहेर दिली. सौ राणूबाईंनी ती अंगणात ओतली, दुसरी टोपली भरून दिली. असे होता होता अंगणभर धान्य झालेले पाहून आईला आश्चर्य वाटले. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोनी जाते, कृपा केलिया रघुनाथे प्रचित येते. सर्वांची काळजी दूर झाली. श्री रामरायाचा उत्सव समाप्त झाला. मुलाचे कौतुक करता करता पंतांना आणि मातुश्रींना अस्मान ठेंगणे झाले. सूर्याजी पंतांचे निर्याण. पंत आता थकले होते. शके 1537 राक्षस नाम संवत्सरी मार्गशीर्ष शुद्ध नवमी उजाडली. पंतांना घरे व वृक्ष सोन्याचे दिसू लागले. जीवनातली इति कर्तव्यता संपली होती. शरीर जोपर्यंत ताब्यात आहे तोपर्यंतच निर्वानिरव करावी म्हणून त्यांनी श्रेष्ठ व नारायणास जवळ बोलावले. श्रेष्ठ पत्नी जवळच उभ्या होत्या. सौ राणूबाई उशाशी बसल्या होत्या. श्रेष्ठ व त्यांची पत्नी यांचा लक्ष्मीनारायणासारखा जोडा पाहून समाधानाचे दोन अश्रू पंतांच्या डोळ्यातून ओघळले. दोघांच्या पाठीवर त्यांनी हात फिरवला. पंतांची दृष्टी देव्हाऱ्यात असलेल्या श्री रामपंचायतनाकडे गेली. वैखरीचे काम दृष्टीने केले. माझ्या मागे या पोरक्या जीवांचा तूच सांभाळ कर असे अस्फुट शब्द बाहेर आले आणि दुसऱ्याच क्षणी त्यांनी समाधानाचा सुस्कारा सोडला. जणू काही रामरायाने त्यांचा भार आपल्यावर घेतला. पंतांनी आपली दृष्टी नारायणाकडे वळवली. कृतज्ञतेचा सागर नारायणाच्या दृष्टीत दिसत होता. त्यांनी आपले मस्तक वडिलांच्या पायावर ठेवले. पंतांनी नारायणाला पोटाशी धरले व योग्य उपदेश केला. नारायण जरा अवखळ आहे, त्याला जपत जा. परमेश्वराची सेवा करा. अतिथी धर्माला जागे राहा. माझा राम असे म्हणताच पंतांचे प्राण पंचतत्वात लीन झाले. सूर्याजी पंतांच्या निधनामुळे झालेले दुःख रामनामस्मरणात काही काळाने विलीन झाले.
त्या दुःखावर त्यांनी मात केली आणि समाधान मिळवले. देह दुःख ते सुख मानित जावे ही शिकवण दोघांच्या मनात पुरती रुजली होती आणि त्यातच रामनामाची अधिक गोडी लागली. पुढे आहे चिंता करतो विश्वाची. नारायण मारुतीरायांचा अंश आहे हे जाणून आपण त्याच्याबरोबर वागले पाहिजे इतके श्रेष्ठांनी सांगून मातुश्रींना पटे. तरीसुद्धा नारायण जेव्हा अवखळपणा करीत असे तेव्हा राग येई. एकदा अशीच काहीतरी तक्रार आली म्हणून त्यांनी नारायणाला बोलावले. त्या म्हणाल्या की नारायणा, इतका अवखळपणा चांगला नाही. गंगाधर तुझाच भाऊ आहे ना, तो बघ किती शांत आहे, त्याच्याकडून काहीतरी शिक. आता तू मोठा झाला आहेस, तुलाही घराची व्यवस्था पाहावी लागणार आहे, घरातल्या सर्वांची काळजी तुलाही करावी लागणार आहे. एवढे शब्द ऐकले मात्र आणि नारायण उठून गेला. बराच वेळ झाला नारायण घरी आला नाही म्हणून सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. शेवटी आईने पुन्हा एकवार घरात पाहण्यास सुरुवात केली. अडगळीच्या खोलीत मिठाच्या रांजणामागे नारायण चिंताग्रस्त मनाने बसला होता. आईचा पाय त्याला लागताच त्यांनी विचारले, कोण आहे? नारायण म्हणाला, मी नारायण आहे. मातुश्रींनी त्याच्याकडे नीट पाहिले तो त्याचा चेहरा काळवंडलेला असून डोळ्यातून पाण्याच्या धारा गळत आहेत असे दिसले. आई म्हणाली, अरे इथे अंधारात बसून काय करतोस? नारायणाने उत्तर दिले, आई, चिंता करतो विश्वाची. आई म्हणाली, अरे इथे बसून चिंता करणे म्हणजे उंटावरून शेळ्या हाकण्यासारखे आहे. नारायण म्हणतो, अगं तसं नाही, खरोखरच विश्वाची चिंता करतो आहे मी. म्हणती कैसी वाचती जने, कैसी ब्राह्मणे राहतील, कैसे कुटुंब वत्सल लोक जगतील, कोणीकडे जातील. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.